मराठवाड्यातील दलित चळवळ तसेच गायरान जमिनीचा लढा तीव्र करण्यासाठी स्वतःची उभी हयात घालवून संघर्ष करणारे कॉम्रेड बजरंग अण्णा ताटे यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते मुंबई येथे लहुजी शक्ती सेना आयोजित मातंग समाज राज्यव्यापी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला होता, परंतु काही कारणास्तव बजरंग अण्णा ताटे कार्यक्रमास उपस्थित राहू शकले नव्हते. आज कळंब येथे त्यांनी ठेवलेल्या आंदोलनादरम्यान लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश महासचिव बालाजीभाऊ गायकवाड यांनी आंदोलनास भेट देऊन आंदोलक असलेल्या वयस्कर आदिवासी महिलेच्या हस्ते त्यांना पुरस्कार सुपूर्द करून सत्कार करण्यात आला. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे कळंब तालुका संघटक विठ्ठल भाऊ ताटे, बप्पा कांबळे, ईश्वर ताटे यासह शेकडो दलित आदिवासी बांधव उपस्थित होते.